आज कोणत्या पुऱ्या बनल्या?
आज til puri. मुलं घरात असली की त्यांना रोज चटकमटक काहीतरी खायला हवं, म्हणून आज मी तुम्हाला सिंपल पद्धतीची अशी Puri करून दाखवणार आहे आणि त्यामध्ये आपण तीळ टाकणार आहोत. तिळाची पुरी अतिशय सुंदर लागते आणि टेस्टीसुद्धा होते. त्यासाठी आपल्याला कणिक घ्यायची आहे, गव्हाचं पीठ घ्यायचं. बरेच जणांना कणिक हा शब्द कळत नाही. आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा रवा टाकायचा आहे. रवा टाकल्यामुळे क म्हणजे पुऱ्या कशा तेलकटसुद्धा होत नाही. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि ती तीळ इथे मी दोन चम्मच तीळ वापरलेले आहे. तीळ थोडे तुम्ही जास्तच टाका. आणि ओवा थोडा आपल्याला क्रश करून टाकायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर नका टाकू. नं किंचित हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर त्यामध्ये तिखट आपल्याला थोडंसं टाकायचं आहे. आणि नंतर आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल आता इथे मी कच्चं तेल वापरलेलं आहे, पण दोन चमचा तेल वापरायचं आपल्याला. आणि थोडीशी आपल्याला साखर टाकायची, दोन चम्मच दही टाकायचं आपल्याला. आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं. थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर गोळा असा भिजून घ्यायचा आहे. आणि पाच मिनटं रेस्ट करायला ठेवायचा, कारण त्यामध्ये आपण रवा टाकलेला आहे. किंवा तुम्ही लगेच जस्टसुद्धा करू शकता. Puri करायच्या आधी आपल्याला उंडा थोडासा मळून घ्यायचा आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करायचे. जेवढे तुम्हाला लागेल तेवढे त्याप्रमाणे तुम्ही आपल्याप्रमाणे करू शकता, लहान मोठी अशी. गोळे केल्यानंतर आपल्याला म्हणजे काय होते, सोपी जाते एकदम. नाही तर एक एक Puri लाटत बसा, त्याला बो पुष्कळ वेळ लागतो. म्हणून मी काय करते, सगळ्या पुऱ्या अशा लाटून घेणार आहे आणि एका ताटामध्ये ठेवणार आहे. म्हणजे आपल्याला कसं तळायलासुद्धा सोपी जाते. आता एका साईड एका साईडला गॅसवर आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं. त्यामध्ये आपल्याला Puri टाकायची आहे. एक साईड होऊ द्यायची आणि नंतर आपल्याला पलटून घ्यायची. पण इथे मात्र थोडंसं दक्षता घ्यायचं, कारण कारण आपण तीळ टाकलेले आहे तर थोडेसे तीळ तडतड उडतात, म्हणून थोडंसं सांभाळून आपल्याला ही Puri तळून घ्यायची आहे. आणि थोडंसं डाग असलेली असेल तर तशीच Puri तुम्ही खमंग पुरी अशी तळून घ्या, तरच ती खायला चांगली लागते आणि त्याला तेलसुद्धा लागत नाही. नाहीतर कोणाकोणाची Puri कशी राहते, त्याला नुसतं तेलकट असते, पण ह्या पुऱ्या नु तेलकट होत नाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि टम फुगल्या की लगेच आपल्याला ह्या पुऱ्या आता काढून घ्यायच्या आहे. आता ह्या पुऱ्या तुम्ही प्रवासाला सुद्धा नेऊ शकता आणि तुम्ही भाजीसोबत खाऊ शकता, बटाट्याच्या भाजीसोबत, कोणत्या चण्यासोबत खाऊ शकता, टमाटर सॉससोबत खाऊ शकता, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. अतिशय सुंदर बघा, एकही तेलकट अशी Puri नाही आहे आणि आणि खायला तितकीच सुंदर लागते. नक्की तुम्ही हे पुऱ्या करून बघा, मुलांच्या टिफिनला सुद्धा करून देऊ शकता आणि मुलं सुद्धा नक्की आवडीने खातील. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा, एन्जॉय.